लोकसभा निवडणूक झाली आणि काँग्रेसच्या प्रणिती शिंदे या सोलापूरच्या नवनिर्वाचित खासदार झाल्या. मात्र खासदार पदाची शपथ घेण्यापासूनच प्रणिती शिंदे चांगल्याच चर्चेत आलेत. त्याचं कारणही तसंच आहे, ते म्हणजे प्रणिती शिंदे आणि राहुल गांधी यांचं नाव एकमेकांना जोडलं जात आहे. अशा व्हिडिओजच्या खाली कमेंट सुद्धा येत आहेत. या दोघांचं नातं खरंच जुळावं असं अनेकांना वाटतंय. अनेकांना वाटतंय की राहुल गांधी आणि प्रणिती शिंदे यांचं लग्न व्हावं. सांगायचं कारण म्हणजे राहुल गांधी यांचं वय 54 वर्ष आहे, तर प्रणिती शिंदे यांचं वय 43 आहे. दोघांचंही लग्न करण्याचं वय खरं तर निघून गेलेलं आहे. मात्र तरीही लोकांना यांच्याकडून खूप आशा आहेत. त्यातच हल्ली अलीकडेच फेसबुकवरती वैभव छाया अकाउंटवरून प्रणिती शिंदे आणि राहुल गांधी यांचा एक फोटो सध्या समोर येतोय. या फोटोच्या कॅप्शनमध्ये वैभव छाया म्हणतात, नाही म्हणजे हा फोटो मी स्वतःच क्लिक केलेला आहे. मस्त कॅन्डिड मोमेंट होता तो, पण फुल ऑन गॉसिप अँगलने निघालाय. करा गॉसिप बिंदास्त. आता हा गॉसिपिंगचा विषय आहे की खरंच यांच्यामध्ये काहीतरी शिजतंय हे येणाऱ्या काळात समोर येईलच.